Welcome to my channel Active Teacher for You, Active Teacher for You. नमस्कार मित्र, सातवा वेतन आयोग म्हटलं की सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आज सातवा वेतन आयोगानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा घरभाडे भत्ता मंजूर करण्यात आलेला आहे. आपण जर माझ्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या या Active Teacher 4 U या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, प्रेस बेल आयकॉन आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. माझे हे चॅनल आपले इतर ग्रुपवरती इतर मित्रांना सुद्धा शेअर करण्यास विसरू नका. नवनवीन नवनवीन सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Active Teacher 4 U हे चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित घरभाडे भत्ता लागू करण्याचा आदेश वित्त विभागाने मंगळवारी काढला. विविध शहरे गावांचे वर्गीकरण करून त्या आधारे घरभाडा भत्ता दिला जाणार आहे. सहाव्या वेतन आयोगातील घरभाडे भत्त्यापेक्षा नव्या घरभाडे भत्त्याची रक्कम कमी दिसत असली तरी महागाई भत्ता मूळ वेतनात विलीन केल्यानंतर येणाऱ्या रकमेवर घरभाडे भत्ता दिलेला असल्याने तो रकमेचा विचार करता सहाव्या वेतन आयोगापेक्षा अधिकच असेल. एक्स, वाय, झेड शहरांना अनुक्रमे एक्ससाठी 5400, वायसाठी 3600 आणि झेड शहरासाठी 1800 रुपये इतका घरभाडे भत्ता लागू राहील. ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार देय महागाई भत्त्याची 25% मर्यादा ओलांडेल त्यावेळी वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 27, 18 आणि 9% दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात येईल. तसेच ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम ही 50% पेक्षा अधिक होईल त्यावेळेस अनुक्रमे एक्ससाठी 30, वायसाठी 20 आणि झेडसाठी 10% अशा वाढीव दराने घरभाडे भत्ता देण्यात येणार आहे. स्थानिक पूरक भत्ता आणि वाहतूक भत्ता हे दोन्ही भत्ते सहाव्या वेतन आयोगाप्रमाणेच देणार आहेत. असा असेल घरभाडा भत्ता. शहर आणि गावाचे वर्गीकरण कसं करण्यात आलेलं आहे. एक्स शहरे म्हणजे मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे व पुणे या शहरांसाठी घरभाडे भत्त्यांचे विद्यमान दर आहेत 30% आणि घरभाडे भत्त्यांचे सुधारित दर आहेत 24%. तसेच वाय म्हणजे वाय म्हणजे हे सगळे लहान जिल्हे वगळून इतर सर्व जिल्हे, त्यांचे विद्यमान दर आहेत 20%, तर सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित दर आहेत 16%. त्याचप्रमाणे झेड वर्गीकरणात मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे आणि इतर लहान जिल्हे वगळून इतर सर्व जिल्हे येतात. याचे सध्याचे विद्यमान दर आहेत महागाई भत्त्यांचे 10%, तर सुधारित दरानुसार ते होतील 8%. याप्रमाणे आपल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यासाठी असणारे घरभाडे भत्ता हा अशा प्रकारचा मंजूर करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने राज्य सरकारने अखेर सातव्या वेतन आयोगानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता मंजूर केलेला आहे. ह्याच्यामध्ये शहरांचं वर्गीकरण करून एक्स मध्ये येणारे शहरे, वायमध्ये येणारे शहरे आणि झेडमध्ये येणारे शहरे याप्रमाणे विद्यमान असणारे दर आणि सुधारित असणारे दर हे शासनाने दाखवून दिलेले आहेत आणि या ठिकाणी आपणाशी मी सांगत आहे. हे सर्व वृत्त आहे दैनिक लोकमतमधील. अशा रीतीने जर आपण माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर आणखी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे YouTube channel Active Teacher 4 U हे मात्र सबस्क्राईब करायला कधीही विसरू नका. इतरांना शेअर करा, इतरांनाही त्याचा आनंद घेऊ द्या. हे चॅनल हे माझे एकटेच नसून हे आपल्या सर्वांचं आहे. आपण सर्वांनी या माझे चॅनल सबस्क्राईब केलं त्यामुळे हे चॅनल आपलंच आहे. त्याच्यामुळे हे चॅनल आपलंच समजून इतरांनाही शेअर करा, इतरांनाही आनंद घेऊ द्या. धन्यवाद.